राष्ट्रवादीनं आज त्यांचा जाहीरनामा प्रकाशित केला. शिवस्मारकाचा मुद्दा राष्ट्रीय पातळीवरचा नसल्याचं सांगत पक्षानं या विषयाला बगल दिली आहे. दिल्ली आणि अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशांना पूर्ण राज्याचा दर्जा देण्यासाठी सहमती दाखवत राष्ट्रवादीनं वेगळ्या विदर्भालाही लोकभावनेच्या बुरख्याआडून मूकसंमती दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांचा जाहीरनामा प्रकाशित केलाय. काँग्रेसचा जाहीरनामा आधीच प्रकाशित झाला असला तरी राष्ट्रीय पक्षाची बिरुदावली असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतंत्र अस्तित्व जपत जाहीरनामा प्रकाशित केलाय. पक्षाध्यक्ष शरद पवारांसह इतर मंत्र्यांचं प्रगती पुस्तकही यात समाविष्ट करण्यात आलंय. शिवस्मारकाच्या मुद्द्यावरून 2004 आणि 2009च्या निवडणुका ढवळून निघाल्या असल्या तरी यावेळच्या जाहीरनाम्यातून हा मुद्दा वगळण्याचाच प्रयत्न केला गेलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा मुस्लिम आरक्षणाबरोबरच पक्षानं खासगी क्षेत्रातल्या आरक्षणासाठीही कायदा करण्याची तयारी दर्शवली आहे.
या जाहीरनाम्यामध्ये जर आपण बघितलं तर हा सर्वंकष अशा प्रकारचा जाहीरनामा आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीला पुढे जातो आहे, त्या अनुषंगानं आपली डिफेन्स पॉलिसी कशी असली पाहिजे, त्या अनुषंगानं आपली आंतरराष्ट्रीय फॉरेन पॉलिसी कशी असली पाहिजे, नंतर समाजातले विविध घटक आहेत त्यांना कशा पद्धतीनं आपण पुढे घेऊन जाणार आहे, सगळे विकासात्मक मुद्दे आपल्याला दिसून येतील. आणि आता शिवस्मारकाच्या संदर्भामध्ये ऑलरेडी प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे आता जाहीरनाम्यामध्ये नव्यानं पुन्हा तो मुद्दा घेणं अशी काही गरज राहिलेली नाही.
राष्ट्रवादीनं जाहीरनाम्यातून समान नागरी कायद्याला विरोध केलाय, तर 2030 पर्यंत झोपडपट्टी मुक्तीची घोषणाही केली आहे. पक्षाचा जाहीरनामा सर्वसमावेशक वाटत असला तरी हा जाहीरनामा मतदारांच्या पसंतीस उतरतो की नाही हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होईल. जयेश वाणी, जय महाराष्ट्र, मुंबई.
नरेंद्र मोदींचे निकटवर्तीय अमित शहा यांनी निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली आहे. अमित शहा यांच्या